तो इसके लिए कुंभ, महाकुंभ जो है, महाकुंभ एक अद्भुत महाकुंभ हुआ है। यहाँ पर 144 साल के बाद ये महाकुंभ हुआ है और इसीलिए अभी जो नहीं गए उनको आपने सवाल पूछना चाहिए हिंदुत्व के बारे में। मैं हिंदू हूँ, मैं हिंदू हूँ। बाला साहब ठाकरे जी ने गर्व से कहो हम हिंदू है का नारा दिया था। अभी हिंदू कहने के लिए डरते हैं, हिंदू हृदय सम्राट कहने के लिए डरते हैं, तो कहाँ गया इनका हिंदुत्व? आप पूछो उनको।
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहनराव भागवत यांना मी तरी प्रयागराजला जाऊन गंगेत डुबके मारून स्नान करताना मी पाहिलं नाही.
मंडळी नमस्कार, मी शुभम. आपण पाहत आहात जागृत महाराष्ट्र. कुंभमेळा हा धार्मिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या महत्त्वाचा सोहळा आहे, ज्यामध्ये अनेक राजकीय नेते आणि व्यक्तिमत्व नेहमी सहभागी होतात. पण यंदाच्या कुंभमेळ्यात अनेक राजकीय नेत्यांनी अनुपस्थिती दाखवल्याबद्दल चर्चा होत आहे, ज्यात प्रामुख्याने बघायचं झालं तर मोहन भागवत, राज ठाकरे, उद्धव ठाकरे, नारायण राणे, निलेश राणे, राहुल गांधी, वर्षा गायकवाड, संजय राऊत, चंद्रकांतदादा पाटील, अजितदादा पवार ह्या सर्व मंडळींची नावं आहेत. तर एकीकडे हिंदुत्वाचा तुरा गाजवणारी ही मंडळी दुसरीकडे कुंभमेळ्याला गेली नाही. आता सामान्य नागरिकांच्या मनातील प्रश्न असा आहे की हिंदुत्वाचा तुरा मिरवणाऱ्या या नेत्यांना फक्त निवडणुकीच्या वेळी हिंदू धर्म आठवतो का? हिंदू हिंदू धर्माची खिल्ली उडवत नाहीत ना? हिंदुत्व केवळ लोकांची मतं मागण्यासाठी वापरलं जात आहे का? यासह अनेक नेत्यांनी असं म्हटलं की हिंदू धर्म असा, हिंदू धर्म तसा, मग कुंभमेळ्याला ते का नाही गेलेत? हा मोठा चर्चेचा विषय आहे. दुसऱ्या ठिकाणी अनेक नेत्यांनी परखडपणे हिंदुत्वाचा गाजावाजा केला, पण हीच मंडळी कुंभमेळ्यात जायला विसरली. यामागचे नेमकं कारण काय होतं? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत पाहत रहा जागृत महाराष्ट्र. पहा जागृत, रहा जागृत.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.